एक राजा होता बघा. तो राजा वेषांतर करून किंवा स्वतः राजाच्या वेशामध्ये गावागावात जायचा, शहरा शहरात जायचा, त्याच्या राज्यामध्ये जायचा आणि कारभार कसा चालतो हे पाहायचा. हा कारभार पाहत असतानाच एका दिवशीचा प्रसंग आहे. तो राजा रथामधून चाललेला होता. रथामधून चाललेला असताना झालं काय, त्यानं कसलासा आवाज ऐकला बाजूला. आवाज ऐकल्यानंतर तो आवाज ऐकल्यानंतर त्यानं सारथ्याला म्हणजे रथ चालवणाऱ्याला विचारलं की तो आवाज कसला आहे, तेवढ्याच्या बाजार भरलेला आहे, बाजारात आलेल्या लोकांचा तो आवाज आहे. तर अशा रीतीनं महाराज म्हणले चला त्या बाजारात जाऊन पाहूया. आणि मग रथ बाजारच्या दिशेने नेला. बाजारच्या जवळ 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 आल्यानंतर जवळ आल्यानंतर महाराजांच्या कानावर दोन आवाज पडले. पहा, दोन वाक्य पडले. एक आवाज काय होता, पाच रुपयाला पोपट, पाच रुपयाला पोपट, पाच रुपयाला पोपट, पाच रुपयाला पोपट. आणि तेवढ्यात दुसरा आवाज कानावर पडला, पाचशे रुपयाला पोपट, पाचशे रुपयाला पोपट, पाचशे रुपयाला पोपट. अरे महाराजांना विशेष वाटलं, एक पोपट पाच रुपयाला, दुसरा पोपट पाचशे रुपयाला, नेमकं काय गंमत आहे. तो पोपट विक्रेता महाराजांनी पाहिला, त्याच्या जवळ गेले तर तो पोपट विकणारा जो होता मोठमोठ्याने एकच वाक्य म्हणत होता, पाच रुपयाला पोपट, पाचशे रुपयाला पोपट, पाच रुपयाला पोपट, पाचशे रुपयाला पोपट. महाराजांना विचारलं, त्या पोपट विक्रेत्याला विचारलं महाराजांनी की नेमकं भानगड काय, पाचशे रुपयाचा कोणता पोपट आहे आणि पाच रुपयाचा कोणता पोपट आहे. त्यावेळेस त्या विक्रेत्यानं सांगितलं, महाराज खरं पाहिलं तर दिसण्यावरून मला बी कळत नाही, मग म्हणून मी काय केलं, पाचशे रुपयाचे पोपट बाजूला ठेवलेत उजव्या बाजूला आणि पाच रुपयाचे पोपट डाव्या बाजूला ठेवलेले. पण महाराज म्हटले फरक काय बा, एवढ्या किमतीमधला फरक. म्हणले महाराज, तो विक्रेत्यानं सांगितलं, महाराज तुम्ही दोन घेऊन जा, अनुभव घ्या आणि मग ठरवा, पाचशे रुपयाचा पाचशे रुपयाला का आणि पाच रुपयाचा पाच रुपयाला का. आता राजे होते ते, त्यांनी पाचशे पाच रुपये त्या पोपट विक्रेत्याला काढून दिले आणि दोन पोपट घेतले, एक पाचशे रुपयाचा आणि दुसरा कितीचा, पाच रुपयाचा, अगदी बरोबर. तर असे दोन पोपट घेतले आणि त्या रात्री पोपट विक्रेत्यानं सांगितल्याप्रमाणे पाचशे रुपयाचा पोपट आपल्या उशाशी आणून ठेवला, उशाला आणून ठेवला आणि महाराज नेहमीप्रमाणे झोपी गेले. महाराज झोपी गेल्यानंतर सकाळी सकाळी पहाटे पहाटे महाराजांना कसल्याशा आवाजाने जाग आली. जाग आल्यानंतर महाराज पाहतात तर काय, उशाशी ठेवलेला पाचशे रुपयाचा पोपट मंजूळ गाणी म्हणत होता. तुम्ही जसं शाळेच्या सुरुवातीला प्रार्थना म्हणत होता तशी प्रार्थना तो म्हणत होता, विश्वाच्या कल्याणाचं पसायदान म्हणत होता, अभंग म्हणत होता, ओव्या म्हणत होता. महाराजांना फार आनंद झाला, फार छान वाटलं की आजच्या कार्यक्रमाची सुरुवात, आजच्या दिवसाची सुरुवात ही जी आहे ही छानशा गाण्याने झाले, विश्वाच्या कल्याणाच्या पसायदानानं झालं, जगाच्या कल्याणाच्या प्रार्थनेने झाले. महाराजांना फार फ्रेश वाटलं, महाराजांना फार छान वाटलं. आता दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी महाराजांनी पाच रुपयाचा पोपट उशाशी ठेवला आणि महाराज नेहमीप्रमाणे झोपी गेले.
दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे महाराजांना जाग आली. जाग नाही, कसल्याशा आवाजाने महाराज दचकून उठले. आणि दचकून उठल्यानंतर बघतायत तर काय, शेजारी उशाशी ठेवलेला पाच रुपयाचा पोपट जो आहे महाराजांना शिव्या देत होता, दना दन दना दन दना दन. महाराजांना राग आला, अरे ते राजे आहेत, राजाला कोण शिव्या देत असतं का? परंतु हा पाच रुपयाचा पोपट राजाला शिव्या देतोय. महाराजांच्या तळपायाच्या मस्तकाला गेली. महाराजांनी लगेच आदेश सोडला, कोण आहे रे तिकडे? शिपाई दोन धावत आले आणि महाराजांनी सांगितलं, पाच रुपयाच्या पोपट्याला पहिला ठार मारा. पाच रुपयाच्या पोपट्याला ठार मारण्याचा आदेश सुटला. शिपाई धावत धावत आले, त्या पाच रुपयाच्या पोपट्याला पकडलं. तेवढ्यात पाचशे रुपयाचा शेजारच्या खोलीमध्ये ठेवलेला पोपट विनवणी करत विनवणी करत आक्रोश करत मोठ्याने ओरडत ओरडत महाराजांजवळ आला आणि महाराजांना सांगतोय, महाराज त्याला मारू नका, महाराज त्याला मारू नका. महाराज म्हणले, तुला काय झालं बो? हा मला शिव्या देतोय म्हणून याला ठार मारण्याचा मी आदेश दिलेला आहे, याला ठार मारलं जाणार आहे. पण पाचशे रुपयाचा पोपट म्हणतोय, त्यात त्याची चूक नाहीच आहे, त्यात त्याची चूकच नाहीये, म्हणजे काय, कोणाची चूक आहे? मग पाचशे रुपयाच्या पोपटाला काय सांगायचं होतं महाराज ऐकून घेऊ लागले. हा पाचशे रुपयाचा पोपट महाराजांना सांगतोय की तो जो पाच रुपयाला विकलाय तो माझा सख्खा भाऊ आहे, आम्ही दोघं जण सख्खे भाऊ आहेत. लहानपणी आमचे आई बाबा चारा आणण्यासाठी घरट्यातून उडून गेले, तेव्हा एक शिकारी आला, आम्हाला घरट्यातून उचललं आणि आम्हाला एक दोन वेगवेगळ्या घरामध्ये विकलं. दोन वेगवेगळ्या घरामध्ये विकलं. याला ज्या घरामध्ये विकलं, ज्याला पाच रुपयाचा पोपट म्हणतात, त्या घरामध्ये व्यसनी लोक होते, दुराचारी लोक होते, आपापसात भांडत होते, शेजाऱ्यांशी भांडायचे, शेजाऱ्यांना शिव्या द्यायचे, आपापसात शिव्या द्यायचे. तर शिव्या हा पाच रुपयाचा पोपट ऐकायचा, त्याच्या कानावर तेच रुजलं, त्याच्या मनावर तेच संस्कार झाले आणि म्हणून त्यानं जे ऐकलं ते बोलतो, त्यानं जे पाहिलं त्याप्रमाणे तो कृती करतो. म्हणून ही चूक त्याच्यावर झालेल्या संस्काराची आहे, त्याच्यावर झालेल्या संस्काराच्या त्या वातावरणाची चूक आहे. त्यावेळेस महाराजांनी मग विचारलं की अरे मग तुला कुठं विकलं, कोणाच्या घरामध्ये विकलं? त्यावेळेस त्यानं सांगितलं, मी अशा व्यसनमुक्त घरामध्ये गेलो होतो जिथं छान छान संस्कार होते, जिथं छान छान शिकवलं जातं, आणि मला माझ्या अशा प्रकारच्या शाळेमध्ये टाकलं की जिथं छान पद्धतीने घडवलं जातं, अशा ते संस्कार माझ्यावर झाले आणि म्हणून छान संस्कारामुळं माझी किंमत पाचशे रुपयाची आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर पाचशे रुपये म्हणजेच आपली किंमत चांगली करायची असेल, आपल्याला मोठं व्हायचं असेल, आपलं नाव कमवायचं असेल, आपल्या आई वडिलांचं, शाळेचं, गावाचं, गुरुजनांचं आणि देशाचं नाव मोठं करायचं असेल तर संस्कार महत्वाचे आहे. आणि या संस्कारासाठी घरी आणि शाळेमध्ये जे संस्कार दिले जातात, सांगितले जातात, रुजवले जातात, ते संस्कार आपण त्याप्रमाणे ऐकले पाहिजे आणि त्याप्रमाणे वागले पाहिजे. पहिली गोष्ट संपली.